आज या राज्याचे उपमुख्यमंत्री व आमचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा, शहादा, धडगाव येथील सर्व प्रमुख पदाधिकारी उबाठाचे आणि शरद पवार काँग्रेसचे यांनी सर्वांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आम्ही सर्वांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आहे आणि त्याच कार्यक्रमासाठी आज तळोद्याच्या सगळ्या गटाचं नगरसेविका, सर्व नगरसेवक, सरपंच, सर्व प्रमुख यांचे सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये शिवसेना या जिल्ह्यामध्ये मजबूत करण्यासाठी, नगरपालिका व जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्ही सर्व वचनबद्ध आहोत, हेच या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. भविष्यामध्ये आम्ही एकसंघपणे सगळेजण काम करू याची ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद.
सर्वांच्या
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आमच्या आधारस्तंभ आणि त्यांच्यावर सर्वांनी विश्वास करून ते राष्ट्रवादी पवार साहेबांच्या ग्रुपचे पदाधिकारी आणि बाकी उबाठाचे जे आमच्याबरोबर काम करणारे होते, ते धडगावचे, तळोदाचे आणि शहादाचे सर्व पदाधिकारीने आमच्याबरोबर प्रवेश केला. शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकच हवा चालतील, ते फक्त शिवसेना. आणि शिवसेनाचे नगरसेवकपासून, नगराध्यक्षपासून आणि जिल्हा परिषदचे निवडणूक लागेल तरी शिवसेनाचे अध्यक्ष बनतील, याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक म्हणून काम करणार आहे आणि साहेबांच्या आशीर्वादाने पूर्ण नंदुरबार जिल्हा भगवा करून टाकू.
आवाज कुणाचा?